जय श्रीराम. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तीर्थक्षेत्र अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या गर्भगृहात श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमंत्रणरूपी अक्षदांचा मंगल कलश चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत श्रीराम मंदिरात ठेवण्यात आलेला आहे. या मंगल कलशातील अक्षदा गावातील सोळा वाडी वस्तीवरील तरुणांच्या माध्यमातून घराघरात देण्यात येणार आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ठीक आठ वाजता या अक्षदांचे सोळा कलशात समान वाटप होऊन या कलशांचे पूजन हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण काका ठोंबरे यांच्या मंत्रोपचारात होणार आहे व पूजनानंतर हे कलश वाडीवस्तीवरील सर्व तरुणांच्या स्वाधीन करण्यात येणार आहे. तरी सर्व तरुणांनी श्रीराम मंदिरात उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले नम्र श्रीराम जन्मोत्सव समिती, श्री क्षेत्र तांभेरे. धन्यवाद.